नमस्कार मी राजेंद्र तिडके झुंजारेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस महाराष्ट्रात पहिला अर्ज दाखल व्यंकटेश्वर महास्वामी नागपूरमध्ये गडकरींविरोधात मैदानात सोलापुरातून मागितली होती उमेदवारी एकवीस राज्यातील लोकसभेच्या एकशे दोन जागांवर नामांकन सुरुवात तामिळनाडूमधील एकोणचाळीस राजस्थानमधील बारा आणि मध्य प्रदेशातील सहा जागांचा समावेश निलेश लंके आमचे उमेदवार व्हावेत त्यासाठी योग्य वेळी सोपस्कार करू जयंत पाटलांचे विधान म्हणाले अहमदनगरमध्ये तुतारी वाजणारच संभाजी नगरात उद्धव ठाकरेंची भेट होऊ देत नाहीत महिला आघाडीचा आरोप हॉटेलमध्ये गोंधळानंतर खैरेनी जोडले हात तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलात अजित पवार बनण्याचा प्रयत्न यशस्वी होणार नाही अमोल मिटकरींचा रोहित पवारांवर पलटवार माढा लोकसभा लढण्यासाठी महादेव जानकर यांनी घेतली शरद पवारांची भेट चर्चा सकारात्मक झाल्याची जानकरांची माहिती उत्तर प्रदेशात चिमुरड्यांची हत्या आरोपीचे एन्काउंटर आई म्हणाली आरोपीने पाच हजार रुपये उसने घेतले नंतर टेरेसवर मुलाचा गळा चिरला मुंबईत बहात्तर लाखांची रोकड जप्त इलेक्शन सेल पंतनगर पोलिसांची मोठी कारवाई आणि निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणाऱ्या कायद्यावर केंद्राची प्रतिक्रिया म्हटले पॅनलमध्ये सीजे असतील तरच आयोग स्वतंत्र असेल असे नाही आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपाने माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे मात्र पंकजा मुंडे यांच्या समोरील आव्हाने दिवसेंदिवस अधिक कठीण होत चालल्याचे चित्र दिसून येत आहे शिवसंग्रामचे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच आज गत लोकसभेच्या वेळी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढलेले उमेदवार बजरंग सोनवणे यांनी अजित पवार गटाला मोठा धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आजच शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड मतदारसंघात शरद पवार गटातर्फे मराठा चेहरा उमेदवार म्हणून देऊन पंकजा मुंडे यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण करण्याच्या तयारीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असून त्यामुळे आता पंकजा मुंडे यांच्या विरोधात ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळणार की बजरंग सोनवणे यांना मिळणार याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे परभणी जिल्ह्यातील जिंतूर ते सोलापूर ही राज्य परिवहन महामंडळाची बस बुधवारी सकाळी साडेआठच्या सुमारास अकोली जवळील पुलावरून खाली कोसळल्याने सुमारे अठरा ते वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत जिंतूर आगाराची ही बस सोलापूरकडे निघाली होती वळणावरील अरुंद पुलावर बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस पन्नास फूट खोल खाली नदीपात्रात कोसळली प्रत्यक्षदर्शनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बसमधील प्रवाशांना कसेबसे बाहेर काढले या अपघातात अठरा ते वीस प्रवासी जखमी झाले या जखमींना जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात तसेच परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी धावून गेले आहेत अकोली येथील या वळणावर यापूर्वी देखील अनेक अपघात घडले आहेत झुंजार नेता लाईव्ह साठी सुरेश नाईकवाडे परभणी इयत्ता अकरावीत शिक्षण घेणाऱ्या आणि खाजगी शिकवणीसाठी ती लातूरातील वसतिगृहात राहणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीने वसतिगृहातील आपल्या रूममध्ये छताला गळफास घेऊन रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी आत्महत्या केली आर्या गोविंद सपाटे वय सतरा वर्षे राहणार वकीलवाडी तालुका केज जिल्हा बीड हली मुक्काम सुतमिल रोड लातूर असे मृत मुलीचे नाव आहे गोविंद सपाटे या शिक्षकाने आपल्या सतरा वर्षाच्या मुलीला नीटच्या तयारीसाठी खाजगी शिकवणी लावून लातूरातील एका वसतिगृहात ठेवले होते रविवार दिनांक सतरा मार्च रोजी सुट्टी असल्यामुळे गोविंद सपाटे हे लातूरला मुलीला भेटण्यासाठी गेले होते त्यांनी रविवारी दुपारी मुलीची भेट घेतली काही वेळानंतर त्यांनी लातूरातील नातेवाईकांना भेटून येतो असे सांगून वसतिगृहावरून निघून गेले गावाकडे जाण्यापूर्वी मुलीला पुन्हा एकदा भेटून जावे म्हणून रात्री उशिरा ते हॉस्टेलवर आले तिच्या रूमवर जाऊन तिला आवाज दिला परंतु प्रतिसाद मिळाला नाही आतून दरवाजा लावून घेतल्याचे लक्षात आले दरवाजा तोडून काढला असता आत तिने छताला गळफास घेतल्याचे निदर्शनास आले तातडीने तिला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले या संदर्भात शिवाजीनगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी ठाणे स्तरावर एक आदर्श पायंडा पाडला आहे चोरीच्या घटनेत चोरी गेलेला मुद्देमाल सन्मानपूर्वक फिर्यादीस परत करण्यात आला आहे बीड शहर पोलीस ठाणे हद्दीतील धोंडीपुरा पिंगळेगल्ली भागात चोरी झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी शेख तस्लीम शेख मुसा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याचा तपास लावत पोलिसांनी एकाच ताब्यात घेतले त्याच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला सदरील मुद्देमाल फिर्यादीस परत करण्यात आला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त राज्य शासनाकडून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवरायांवरील महानाट्याच्या प्रयोगाचे आयोजन केले जात आहे परभणी येथील प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल येथे दिनांक एकवीस बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आशिया खंडातील सर्वात मोठे शिवगर्जना या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे हे महानाट्ये सर्व नागरिकांना विनामूल्य पाहता येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली बाराव्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत पूर्ण इतिहास या, या महानाट्याद्वारे सादर करण्यात येणार आहे या महानाट्याला परभणी जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थिती लावावी असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे सुरेश परभणी कैलासवाशी जयदत्तजी केंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बीड संचलित किड्स पॅशन स्कूल मध्ये दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुहाशिनी जाधव आणि उत्कृष्ट सूत्रसंचालिका नीता सानब घुले मॅडम यांची उपस्थिती लाभली तसेच संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती अंजनाताई केंडे सचिव वर्षा केंडे आणि पालक प्रतिनिधी म्हणून शीतल मिसाळ यांचीही उपस्थिती होती सचिव वर्षा केंडे यांनी प्रास्तावित केले महिला दिनाचे औचित्य साधून या संस्थेमध्ये सावित्रीबाई फुले ग्रंथालयाची सुरुवात करण्यात आली या प्रसंगी आईचा सन्मान या विचारातून उपस्थित असलेल्या प्रत्येक आईला सन्मानित करण्यात आले शेवटी सर्व महिलांनी लिंबू चमचा आणि तळ्यात मळ्यात या खेळांचा आनंद देखील घेतला कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कोमल जोगदण आणि रत्नमाला सोळुंके यांनी केले तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले आणि याचबरोबर आज आजचं बातमीपत्र संपलं उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या सह तोपर्यंत पात्र नेता लाईव्ह चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा तोपर्यंत नमस्कार